बघा, आज पुणे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची जी मुलगी विवाहित हिंदू समाजातील, परंतु तिचं फसवून धर्मांतरित झालेल्या मुलाबरोबर लग्न लावून दिलं आणि तिला धर्मांतर करण्याच्यासाठी दबाव टाकल्याच्या नंतर आणि गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं झाले पाहिजेत, बायबलचं वाचन झालं पाहिजे, चर्चमध्ये तू आली पाहिजे असा दबाव टाकल्यानंतर तिनं पोटातल्या 7 महिन्याच्या गर्भासोबत आत्महत्या केली. आणि म्हणून त्या ऋतुजाला न्याय मिळावा, ज्यांनी हे कृत्य केलं, तिचा नवरा, तिचे सासरे, तिची सासू आणि तो पादरी ज्यानं हे सगळं प्रकरण केलं, त्यांना कडकमधली कडक शिक्षा व्हावी अशा मागणीसाठी आणि महाराष्ट्रामध्ये परत धर्मांतरण होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारनं धर्मांतरण विरोधी कडक कायदा आणि लव जिहादच्या बाबतचा कायदा आणला पाहिजे यासाठी मोठ्या संख्येनं आज पुण्यामध्ये आक्रोश मोर्चा झाला. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही येशूला पण गंडवायला लागलाय. तुम्ही एका बाजूला येशू चमत्कार करतो म्हणतोय आणि इकडं नोकरी जाईल या भीतीनं तुम्ही काय त्याच्यावरती भूमिका घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टानं जे निर्णय दिलेले आहेत की एखादा हिंदू समाजातील व्यक्ती SC, ST, VJNT, OBC हे सर्टिफिकेट जोडून नोकरीला लागला असेल आणि त्यानं जर नंतर धर्मांतरण केलं, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला असेल किंवा लग्नाचा कार्यक्रम आहे, बारशाचा कार्यक्रम आहे, त्याचा मृत्यूचा पद्धत बदललेली आहे, दफन तो करतोय किंवा सोशल मीडियामध्ये तो धर्माचा प्रचार करताना तशा पद्धतीचं भूमिका मांडतोय किंवा घरामध्ये देवारा काढून तिथं क्रॉस लावणे, येशूचा फोटो लावणे किंवा मुस्लिम पद्धतीचे जे काय त्यांचे धर्माच्या पद्धतीचं अनुकरण करणं, हा जर पुरावा सापडला तर त्याला बडतर्फ करण्यात यावा. आणि आंध्र प्रदेशच्या हायकोर्टनं अशी भूमिका घेतलेली आहे की जर एखाद्या मागासवर्गीय किंवा आदिवासी SC ST मधल्या एखाद्या व्यक्तीनं धर्मांतरण केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तो अॅट्रॉसिटीचा ऍक्ट अंतर्गत कायदा केस दाखल करतोय तर ती केस घेऊ नये. आणि म्हणून माझं त्यांच्याकडे म्हणणं असं आहे की तुम्ही जर ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय तर तुमच्या दाखल्यावरनं खुडून टाका ना. त्या दाखल्यावरती हिंदू पुढची जी जात आहे, म्हणजे आता मी हिंदू धनगर आहे, हिंदू माळी आहे, हिंदू तेली आहे, हिंदू वंजारी आहे, हिंदू महार आहे, हिंदू मातंग आहे, हे जे नावं लिहिलेले आहेत तुम्ही ते पुसून टाका ना. तुम्ही तिथं ख्रिश्चन लिहून टाका ना. इकडं तुम्ही आमच्या मागासवर्गीय लोकांचा जो घटनादत्त अधिकार आहे त्याचा लाभ तुम्ही उठवताय आणि तिकडं परत तुम्ही ख्रिश्चन आहे म्हणून सांगताय, तर ते होता कामा नये. महाराष्ट्रामध्ये किती मोर्चे निघाले, मी काय बोललोय असं?
मी बोललो ऋतुजाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही जबरदस्तीनं, कायदा काय म्हणतोय, धर्म प्रचार करण्याबद्दल काही हरकत नाही, परंतु तुम्ही एखाद्याच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करता, त्याच्या गरिबीचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करता. तुला दवाखान्यात ॲडमिट आहे, मी तुझ्यासाठी प्रार्थना करतो आणि येशू चमत्कार करतोय, तू बरा होणार, मग धर्मांतरण करता, त्याला गोळ्याला पैसे देता, घर बांधायला 4 पोती सिमेंट देता, 4 पत्रे देता, म्हणून तुम्ही धर्मांतरण करायचं. हे जे आमिष दाखवून जे जबरदस्तीनं धर्मांतरण केलं जात आहे हा 100% गुन्हा आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेतली तर तुम्ही रस्त्यावरती उतरला, रस्त्यावरती उतरून तुम्ही म्हणता आम्ही शांतप्रिय समाज आहे आणि तुम्ही आमच्या विरोधात काय पद्धतीनं बोलताय? तुमचे सगळे स्टेटमेंट महाराष्ट्रातली लोक बघतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या फोटोचं तिथं प्रत्येक मोर्चामध्ये बाबासाहेबांचा फोटो तुम्ही धरलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं स्पष्ट मत होतं की हे जे मिशनरी आहेत, ख्रिश्चन आहेत आणि मुस्लिम आहेत, हे भारताचं धर्मांतरण करू पाहतायत. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा विरोध होता, म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, ख्रिश्चन स्वीकारला नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे फोटो घेऊन
जे हातातले बोर्ड आहेत ते स्टेज समोर गोळा करायचे.
त्या मोर्चामध्ये जात आहेत, एक तर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले नाहीत, नसेल तर त्यांनी बाबासाहेबांची सर्व पुस्तक वाचून काढावीत आणि मग त्यांची भूमिका घ्यावी,
साहेब
काय नाही नाही पण
असं आमचं मत आहे.
साहेब, महत्वाचा, साहेब,
आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं
पण नोकऱ्या कशा
महत्वाचा असं आहे
आंदोलन झालं,
खाणार त्यांच्या कायदा नाही ना तसा.
यामध्ये साहेब साहेब
ज्याच्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाने या
ज्यांच्या
साहेब
आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
दाखल्यावर हिंदू हिंदू पोट जात आहे ते ख्रिश्चन
तुमचं जे आंदोलन चालू आहे ते TRP साठी चालू आहे.
साहेब, यात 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 महत्वाचा
संस्कृती अवलंबत नोकरी कशी खाणार त्यांची?
हा, हे बघा, आता सध्या सुप्रीम कोर्टाची तर ऑर्डर आहे की ज्यांनी धर्मांतरण केलेलं आहे आणि ते मूळ हिंदू आहेत, त्यांच्या घरातला एखादा फोटो, पूजा पद्धतीमध्ये बदल असणारा, त्यांच्या लग्नातला फोटो, त्यांनी ख्रिश्चन पद्धतीनं लग्न केलं किंवा मुस्लिम पद्धतीनं लग्न केलं, मेल्यानंतर त्याच्या घरातल्या कोणाचं तर दफन केलं, दफनपेटी मागायला जातात.
यात
मी पुण्याच्या आयुक्तांना मी आवाहन करतो, जेव्हा हे कन्व्हर्टेड आहेत, धर्मांतरित झालेले लोक तुमच्याकडं ते पेटी मागायला येतात दफन करायची, तुम्ही कशी काय देताय? तुम्ही त्या सर्टिफिकेट घ्या ना, जातीचा दाखला घ्या, तो ख्रिश्चन आहे का तर त्याला द्या. तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने वापरताय.
साहेब साहेब, याच्यात महत्वाचा महत्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही धर्मांतर विरोधी आणि लव जिहाद विरोधी कायदा करा असं म्हणताय, मेजॉरिटीमध्ये तुमचं सरकार आहे,
आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं आंदोलन झालं,
हो,
मग तुम्ही रस्त्यावर उतरायची गरज का पडते?
काय अडचण काय?
गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
तुमच्या सभागृहात तुमच्या मागण्या मान्य होत नाहीयेत का?
गृहमंत्री बदलायला पाहिजे का तुम्ही?
ऐकून तर घ्या, माझी
कायद्याच्या सभागृहात आहात तुम्ही
नाही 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 नाही, सिंपल एक सिंपल प्रश्न
भूमिका तर ऐकून घ्या ना तुम्ही.
गृहमंत्री बदलायला पाहिजे का सांगा तुम्ही?
आहे की गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
आणि
सरकार कमी पडतंय का? सरकार कमी पडतंय का? गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
सरकार कमी पडत नाही. सरकार धर्मांतरण विरोधी कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं कारवाई सुरू केलेली आहे. नंबर 1, ऐका ना, ऐका ऐका, लव जिहादच्या बाबतीमध्ये कडक कायदा यावा, सरकारनं भूमिका घेतलेली आहे.
मग मोर्चे कशासाठी?
अरे पण आमच्या लोकांना पण कळू द्या ना, सरकार सरकारचं काम करतंय, हिंदू पण जागा झाला पाहिजे ना, घरापर्यंत यायला लागलाय.
नाही साहेब, सिंपल एक साधा प्रश्न आहे.
माझी जबाबदारी आहे, कायदा सरकार आणणार, सरकार कायदा आणतंय, त्याला आमचं समर्थन आहे.
तुम्ही आता म्हणले
आणि सरकारला पण कळावं बाबा सगळे हिंदू याबाबत सरकारच्या बाजूने ठामपणे आहेत. कायदा तो लवकरात लवकर येणार आहे. हे जे सगळे कन्वर्ट झालेले आहेत ते सगळे परत पळणार आहेत, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या. हे सगळं कडक मधला कडक कायदा हा महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या बाबतीमध्ये आणि धर्मांतर विरोधी कायदा येतोय.
नाही.